Hi, good morning, good afternoon. आणि आपण आज अ, इंग्रजीमधला पुढचा भाग शिक शिकतोय तो म्हणजे पास्ट परफेक्ट टेन्स. तुम्ही ओळखलंच असेल, मी Vidya Potdar आणि आपण इंग्रजी ग्रामर मराठीमधून शिकतोय, बेसिक इंग्लिश मराठीमधून शिकतोय, बरोबर? आणि त्यामुळे फायदा असा होतोय की तुम्हाला मरा इंग्रजी व्याकरण समजणं सोपं जातं आहे. तर त्याच्यामुळे आपण एक एक भाग पुढे पुढे येत चाललो आहे आणि मला वाटतं तुम्ही अभ्यास करत आला असाल तर तुम्हाला समज समजलं असेल की कसा कसा इंग्रजीचा अभ्यास करायचा आणि त्यातून आपल्याला किती चांगलं नॉलेज मिळतं आहे, बरोबर? तर तुम्हाला आवडत असेल माझे व्हिडिओ तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि मी नेहमी सांगते की जास्तीत जास्त लाईक शेअर करा की आपल्याला गावाच्या कान्याकोपऱ्यामध्ये, खेडेगावाच्या कान्याकोपऱ्यापर्यंत आपल्या भारताच्या पोचला पाहिजे, म्हणजे महाराष्ट्रामध्ये पोचला पाहिजे. कारण का आपले सगळे जे बांधव आहेत जे इंग्रजी शिकू शकत नाही अशा लोकांना उपयोगी पडे पडावा अशी माझी सदिच्छा आहे. ओके, तर तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा. आणि त्याचबरोबर मला अजून एक सांगायचं आहे की तुम्हाला जर काही अडत असेल तर नक्की कॉमेंट्स करा आणि मला विचारा. कारण काय होतं आहे, आपण एकमेकांशी बोलू शकत नाही आहे पर्सनली, बरोबर ना? एकमेकांना भेटू शकत नाही आहे. तर ह्या माध्यमातून जर तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही कॉमेंट्समध्ये मला विचारा, मी त्याचे नक्की तुम्हाला उत्तर देईन. आणि जेवढे तुम्ही तुमचे कॉमेंट्स येतील तेवढं आपलं सहभाग एकमेकांचा वाढेल आणि आपल्याला जास्तीत जास्त इंग्रजी सुधारण्यासाठी फायदाच होईल ना. तर त्याच्यामुळे कॉमेंट्स करत राहा आणि शेअर करत राहा. ओके, तर आपण आता पुढच्या भागाला सुरुवात करूया. तो आहे पुर्ण भुतकाळ म्हणजेच पास्ट परफेक्ट टेन्स. मागच्या वेळेला आपण शिकलो होतो प्रेझेंट परफेक्ट टेन्स आणि तो भाग तुम्हाला समजलाच असेल. तुम्ही नसेल तर व्हिडिओ आहेत माझे डिस्क्रिप्शनमध्ये, तुम्ही पुन्हा जाऊन बघा. ओके, चलो आता आपण let us start from the next video. Past perfect tense म्हणजे पुर्ण भुतकाळ. आता हा पुर्ण भुतकाळ म्हणजे काय? आता तुम्हाला माहिती आहे भूतकाळ म्हणजे काय, तर घडून गेलेली गोष्ट असते त्याला आपण भूतकाळ म्हणतो, बरोबर? आता जी चालू असते, आता समजा आता मी तुम तुमच्याशी बोलते, हां, आता ह्या पॉईंटला मी तुमच्याशी बोलते, हे नाऊ म्हणजे हे प्रेझेंट टेन्स झालं, बरोबर ना? सिम्पल प्रेझेंट टेन्स. मी आता बोलते आय किंवा मी तुम्हाला आता सांगते, I am teaching, I am teaching to you. हा मी तुम्हाला चालू वर्तमान काळामध्ये सांगते, मी तुम्हाला शिकवत आहे. You you are listening my video, तुम्ही माझा व्हिडिओ बघत आहात, ऐकत आहात, बरोबर ना? You are watching my video. तर मग हे आत्ता चालू आहे, बरोबर की नाही? पण मी जो आधी काळ शिकवला, कोणता? पास्ट पर प्रेझेंट परफेक्ट, आधीचा काळ शिकवला तो घडून गेला, होऊन गेला, म्हणजे ते पास्टमध्ये होतं. म्हणजे आधी जो आधीची जी क्रिया असते ती पास्टमध्ये आपली होऊन जाते, बरोबर ना? आणि या पास्टमध्ये सुद्धा आद त्याच्या आधी पण काहीतरी पास्टमध्ये घडतं ना, काय फक्त एकच असतं नाही ना, त्याच्या आधीही काही जे घडतं त्याला आपण म्हणतो पास्ट परफेक्ट. म्हणजे हा पास्ट परफेक्ट टेन्स म्हणजे नक्की कुठे आहे सांगा?
हा पास्टच्याही आधी, म्हणजे पास्टच्याही आधी जो घडतो त्याला पास्ट परफेक्ट असं म्हटलं जातं. म्हणजे ह्या पॉईंटला. म्हणजे आता समजा तुम्ही आज सकाळी शाळेत गेला होतात, बरोबर ना? मग त्यावेळेला तुम्ही म्हणणार की काय म्हणणार की मी तुम्ही शाळेत गेला होतात ना, ही क्रिया पूर्ण झाली. म्हणजे तुम्ही तुम्ही काय म्हणणार, I went to the school, मी शाळेत गेलो होतो. पण त्या शाळेत जाण्याच्या अगोदर तुम्ही काय केलं होतं ते तुम्हाला कोणाला तरी सांगायचं असेल, नरेटिव्ह करायचं असेल, सांगायचं असेल, तर तुम्ही काय सांगणार त्याला? I had I had woke up at six o'clock in the morning. म्हणजे मी सकाळी सहा वाजता उठलो होतो. म्हणजे शाळेत तर गेलो होतो मी सकाळी, पण त्याच्या आधी मी सहा वाजता उठलो होतो. I I had brush my teeth in the morning. म्हणजे मी माझे ब्रश केला होता आणि मी I I had got up, I had ready I had ready for my school. म्हणजे मी माझ्या स्कूलसाठी, माझ्या शाळेसाठी मी रेडी झालो होतो. म्हणजे ह्या सगळ्या क्रिया, ह्या ही शाळेमध्ये जाण्याच्या अगोदर ह्या सगळ्या क्रिया तुमच्या झालेल्या होत्या. आधी तुम्ही म्हणजे तुम्ही सकाळी शाळेत गेला होतात, पण त्याच्या आधी पण काहीतरी क्रिया घडलेत ना, that is the past perfect. कळलं? आलं लक्षात? तर आपण हा शिकूया. आपण ह्याच्यातूनच शिकूया की वाक्यरचना कशी ते बघूया आणि मग खाली जाऊया. नेहमी मी आधी युजेस शिकवते, पण आज मी तुम्हाला थोडा हे शिकवते, कारण हे थोडंसं वेगळं आहे, तर ते तुम्ही बघा नीट. हां, आता होकारार्थी असतील, पॉझिटिव्ह होकारार्थी वाक्य असतील, तर आपण आपलं नेहमीचं फॉर्म्युला तुम्हाला माहिती आहे, मी फॉर्म्युला लिहिते. फॉर्म्युला लिहिला की तुम्हाला हा तक्ता तयार होतो आणि तक्ता तयार झाला की तुम्ही स्वतः वाक्यरचना करू शकता, बरोबर? त्यामुळे फॉर्म्युलाकडे लक्ष द्या. सब्जेक्ट म्हणजे कोणता कर्ता आहे तो, आणि त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये पास्ट पर परफेक्टमध्ये हे लिंकिंग वर्ड म्हणतात त्याला. कोणत्या वर्ड म्हणतात? लिंकिंग, जोडणारं. हा जोडतो, हॅड हा शब्द जोडतो वाक्यांना, म्हणजे पुढच्या वाक्याला. कोणत्या कोणाला जोडतो? तर पुढे येतो पास्ट पार्टिसिपल. इथे येतो पास्ट पार्टिसिपल म्हणजे व्ही थ्री, म्हणजे वर्बचं तिसरं रूप, बरोबर? म्हणजे subject plus had plus V three हा पॉझिटिव्ह म्हणजे होकारार्थी ह्याचा फॉर्म्युला आहे. आता तुम्हाला सब्जेक्ट सगळ्यांना माहिती आहे, आत्तापर्यंत तुम्ही चार्ट बनवलेले असतीलच, तर तुम्हाला माहिती आहे सब्जेक्ट म्हणजे कोण? आय हा कर्ता, वी हा कर्ता, यू हा कर्ता, दे कोणाचं एकाचं नाव, एका व्यक्तीचं, किंवा सिंग्युलरमध्ये ही, शी, इट, बरोबर? किंवा दोघांची नावं असतील, हां, दोघांची नावं असतील कोणाची पण, टू पर्सन, तरीसुद्धा आपण ह्या सब्जेक्टमध्येच घेतो, बरोबर? खूप अनेक जणं असतील तरी हे सब्जेक्टमध्येच येणार, बरोबर? आणि ह्या सब्जेक्टमध्ये पुढे आपण काय लावतो त्याला? हॅड. लिंकिंग वर्ब काय येतो? हॅड. सगळ्याला, म्हणजे आता इथे काही फरक नाही, कोणताही कर्ता असू दे. I had, we had, you had, they had, he had, she had, it had, कोणाचं नाव असेल अनिता, सुनीता किंवा राम, श्याम, हॅड.
हां, ज्यावेळेला पास्ट परफेक्ट बनवायचा असतो त्यावेळेला. त्याच्यानंतर वर्बचं तिसरं रूप. आता आपण इकडे समजा वर्बचं तिसरं रूप, आप तुम्हाला मी मागच्या वेळेला सांगितलं असेल, पास्ट पार्टिसिपल म्हणजे तिसरं रूप जे असतं त्याच्यामध्ये दोन रूपं आपण दाखवतो, एक रेग्युलर वर्ब आणि इरेग्युलर वर्ब. रेग्युलर वर्ब म्हणजे ज्या क्रियापदाला ईडी लागतो, हां, तर त्याला म्हटलं जातं रेग्युलर वर्ब, आणि ज्याला ईडी लागत नाही त्याचा फॉर्म बदलतो, वेगळं काहीतरी होतं, ते, ते होतात इरेग्युलर वर्ब. आता आपण इकडे घेऊया क्रियापद वर्क. वर्क म्हणजे काम करणे, मग त्याला काय लावणार आपण? ईडी, म्हणजे हे तिसरं रूप झालं, हां, वर्क. आणि समजा आता आपल्याला इरेग्युलरमध्ये घ्यायचं असेल तर आपण घेऊया गॉन. आता कसं ते सांगते, हे तिसरं रूप आहे, हां, कोणाचं? तर गोचं. म्हणजे बघा इथे पहिलं रूप काय आहे, रेग्युलरमध्ये आपण घेतले वर्क, दुसरं रूप काय होणार आहे work, W O R K E D, आणि तिसरं रूप पण आहे वर्क. सा-, ह्या अशा क्रियापदांना काय म्हटलं जातं? रेग्युलर वर्ब. हां, म्हणजे इथे सुद्धा ईडी आणि इथे सुद्धा ईडी. आणि, अ, इरेग्युलर वर्बमध्ये आता समजा आपण घेतलं गो, पहिलं रूप म्हणजे जाणे, आणि गेला होता तर आपण म्हणणार वेंट, आणि तिसरं रूप येतं गॉन. आलं लक्षात? गो, वेंट आणि गॉन. तर आपण ही दोन रूपं घेतली आहेत, वर्क आणि गॉन. ही गो-, दोन रूपं घेतली आहेत. त्यामुळे आपण आता तुम्ही वर कितीतरी वाक्यरचना बनवू शकता. I had work, we had work, you had work या प्रकारे. तर किंवा, अ, you had gone, they had gone, he had gone, she had gone अशा प्रकारे कितीतरी वाक्यरचना बनवू शकता. ही दोन, अ, क्रियापदं बदलून आणखीन पण कितीतरी वाक्य तुम्ही बनवू शकता. चार्ट डोळ्यासमोर ठेवायचा आणि क्रियापदं फक्त बदलायची की भरपूर वाक्यरचना तुम्ही करू शकता. आता निगेटिव्हमध्ये बघायचं झालं तर आपण काय करणार, हे सब्जेक्ट तसाच, हॅड तर पाहिजेच आपल्याला, कारण आपल्याला पास्ट परफेक्ट लावायचा आहे, त्यामुळे हा आवश्यक आहे. आणि जर क्रियापद असेल, अ, हॅड असेल तर त्याला निगेटिव्ह करायचं तर हॅड not, not घालायचं. हां, प्र-, प्र-, पुढे काय घ्यायचं, नॉट आणि वर्बचं तिसरं रूप व्ही थ्री. आलं लक्षात? त्यामुळे आता आपला नेहमीसारखंच सब्जेक्ट आपला कॉमन, I, V, हे आता तोंडपाठ झालं असेल करते सगळे सब्जेक्ट, ओके. नसेल झालं तर नेहमी नेहमी लिहून तुमच्या पाठ होऊन जाईल, ओके. इथे सुद्धा नाऊन, ही, शी, नाऊन म्हणजे नेम, हां, नाव, नाव मी नाऊन लिहिलं इथे, ही, शी, इट आणि नेम्स म्हणजे एक, दोन, तीन, चार कितीही नावं, आणि कितीही नावं असतील तरी लिंकिंग वर्ब जे असतं ते हॅडच राहणार. आणि आता आपल्याला नकारार्थी बनवायचं आहे, त्यामुळे पुढे येणार not, had not, बरोबर. आणि ह्याचं शॉर्टमध्ये होतं, शॉर्ट फॉर्ममध्ये हॅडंट.
हॅडंट हा ओ काढून टाकायचा आणि इथे ॲपॉस्ट्रोफी द्यायचा, त्याला म्हणायचं हॅडंट. हां, आणि मग आपलं पुढचं ह्याच्या पुढे आपल्याला क्रियापदं लावायची आहेत. मग दोन्ही दोन्ही क्रियापदं आपण घेऊया, वर्क पण घेऊया आणि गॉन पण घेऊया. म्हणजे तुमच्या लक्षात आलं, इथे ह्या प्रकारे आप फुल स्टॉप नाही दिला. वाक्य लिहिताना फुल स्टॉप द्या म्हणजे वाक्य पूर्ण झालं. हां, मी विसरले इथे द्यायला, तर फुल स्टॉप द्या. तर I had not work किंवा I hadn't work, म्हणजे मी काम केलं नव्हतं. They had not work, त्यांनी काम केलं नव्हतं. They hadn't work. कशाही प्रकारे वाचू शकता, हे लिहा किंवा हे लिहा. हे शॉर्टमध्ये आहे, शॉर्ट फॉर्ममध्ये, आणि हे लॉंग फॉर्ममध्ये हॅड not. हां, असं लिहा किंवा असं लिहा, कसंही लिहा चालेल. It hadn't gone म्हणजे ते नाही, ते नाही गेले होते, बरोबर. ह्या प्रकारे. आता आपल्याला तिसरं बघायचं आहे क्वेश्चन्स, म्हणजे आपल्याला इंट्रोगेटिव्ह म्हणतात त्याला, आपण क्वेश्चन बनवूया. आता क्वेश्चन बनवताना फॉर्म्युला काय आपला, लिंकिंग वर्ड आपण आधी घेतो, बरोबर ना. त्याच्यामुळे हॅड पहिलं येणार, हॅड पहिलं येणार, त्याच्यानंतर सब्जेक्ट, त्याच्यानंतर व्ही थ्री, बरोबर, त्याच्यानंतर व्ही थ्री आणि मग प्रश्नचिन्ह. म्हणजे ह्या प्रकारे आपला प्रश्न प्रश्नाचा फॉर्म्युला तयार झाला. आता हा फॉर्म्युला तयार झाल्यानंतर आपला नेहमीचाच हॅड आपण पहिलं इथे घेणार आहोत, बरोबर. आणि मग सगळे सब्जेक्ट आपले नेहमीचे I, we, you, बोला पटापट, लिहिता लिहिता बोला म्हणजे लक्षात येईल. दे, एक का एकच नाव, किंवा he, singular name, he, she, it, दोन तीन नावं पण घेऊ शकता तुम्ही, नेम्स किती पण, म्हणजे जसं वाक्य बनवायचं असेल तसं. हां, आणि मग पुढे इकडे व्ही थ्री येणार. व्ही थ्री म्हणजे आता आपण घेतलं इकडे दोन व्ही थ्री घेतलेली आहे, तीच ठेवूया. वर्क ईडी लावायचं म्हणजे रेग्युलर वर्क, आणि हे इरेग्युलर वर्क आपण दुसरं घेतलंय गॉन. पण हे प्रश्न आहे त्यामुळे सगळ्याला प्रश्नचिन्ह शेवटी द्यायला विसरू नका. आता हे प्रश्न कसे बनवायचे? हॅड I work, मी काम केलं होतं का? हॅड we work, आम्ही काम केलं होतं का? हॅड he gone, तो गेला होता का? हॅड शी गॉन किंवा हॅड शी वर्क, याप्रमाणे, बरोबर. तर ह्याप्रमाणे तुम्ही बनवू शकता. ह्याची उत्तरं कशी होणार? हॅड I work असं असेल तर मग काय होणार? आता याचं होकारार्थी उत्तर असेल तर yes I had, no I hadn't. नकारार्थी असेल तर नो I hadn't. हां, शॉर्ट फॉर्ममध्ये लिहायचं मग नकारार्थी उत्तर. हॅड he work, त्याने काम केलं होतं, येस he had, त्याने केलं होतं, अँड नो he hadn't. आलं लक्षात? ह्या प्रकारे येस आणि नोची उत्तरं द्यायची असतात. म्हणजे एका वाक्यात जर तुम्हाला उत्तर द्यायचं तर ह्याप्रमाणे प्रश्न बनवायचे आणि ह्याप्रमाणे उत्तर द्यायचे, बरोबर. आता आपल्याला दुसरं पण माहिती आहे डब्ल्यू एच टाईप, हे सुद्धा तुम्ही बघितलेलं आहे, मी शिकवला तो फॉर्म्युला, पण ह्याच्यामध्ये पण कसा वापरायचा ते आपण बघूया. तर इथे हॅड जे आहे त्याच्या आधी डब्ल्यू एच लिहायचं, पण त्यावेळेला हा एच जो आहे हा स्मॉल एच काढायचा, कारण डब्ल्यूचा डब्ल्यू एचमधला डब्ल्यू जो आहे ह्याचे ह्याने प्रश्न चालू होणार आहे ते कॅपिटलमध्ये असले पाहिजे. म्हणजे इथे डब्ल्यू आणि एच ने सुरू होणारे प्रश्न, बाकी फॉर्म्युला सेम, फॉर्म्युलामध्ये काहीच बदल नाही. हां, फक्त इथे हॅडच्या अगोदर डब्ल्यू एच लावायचा आणि हा हॅड एच कॅपिटल आहे तो स्मॉल करायचा, एवढाच फरक करायचा. आता हे एचने सुरू होणारे शब्द, आता मी इथे एच स्मॉल करते, हां, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आता इथे तुम्हाला डब्ल्यूने सुरू होणारे म्हणजे तुम्हाला माहिती आहे शब्द वाय, डब्ल्यू एच वाय किंवा वॉट, हां, किंवा व्हेअर, when आणि किंवा हाऊ. तर असे बरेच प्रश्न तुम्ही बनवू शकता. प्रत्येक प्रश्न बनवायचा आणि तो लिहून काढायचा. Why I why had I work, मी काम का काम करत असतो होतो. What had I work म्हणजे मी कोणतं काम करत होतो, मी का काम करत होतो. वेअर हॅड I work, मी कुठे काम करत होतो. When had I gone, मी केव्हा गेलो होतो. Way how had I had they gone म्हणजे ते कसे गेले होते, बसने गेले, चालत गेले. How had had they gone. ह्या प्रकारे तुम्ही प्रश्न उत्तरं करू शकता. प्रश्न लिहायचे आणि त्याची उत्तरं पण लिहायचा प्रयत्न करा. आणि मला वाटतं की तुम्ही उत्तरं लिहिलीत तर ती कॉमेंट्समध्ये टाका, मी चेक करून सांगेन तुम्हाला. ओके, तेवढं करा, तुम तुमचं नक्कीच इंग्रजी सुधारेल. तर हा फॉर्म्युला तुमच्या लक्षात आलाच असेल, पॉझिटिव्ह, निगेटिव्ह आणि क्वेश्चन, बरोबर. तर आपल्याला पुढे आता बघायचं युजेस, म्हणजे काय उपयोग आहे बाबा या काळाचा, काय उपयोग आणि कुठे. तर आत्ताच मी तुम्हाला सांगितलं हा पास्ट टेन्समध्ये वापरला जातो. पास्ट टेन्सच्या पास्ट टेन्समध्ये म्हणजे भूतकाळातली आधीची गोष्ट दाखवायची असेल तर आपण हा काळ वापरतो, बरोबर. मग आता तो समजा शॉर्ट पिरियडमध्ये वापरायचा असेल, हां, आता शॉर्ट पिरियड म्हणजे समजा असं दाखवायचं असेल शॉर्ट पिरियडमध्ये, आम्ही तुम्हाला दाखवते शॉर्ट टाईम पिरियड, हां, असं लिहूया म्हणजे तुमच्या लक्षात येईल. शॉर्ट टाईम पिरियड म्हणजे अगदी थोड्या वेळापूर्वीच तुम्हाला वापरायचा असेल तर तो कसा वापरायचा, तर म्हणजे आता समजा तुमच्याकडे पाहुणे येणार असतील, हां, पाहुणे येणार असतील तर काय होणार, तुम्ही आधी घर स्वच्छ करणार किंवा तुम्ही त्यांच्यासाठी जेवण बनवून ठेवणार किंवा तुम्ही त्यांच्यासाठी काय काय डेझर्ट बनवून ठेवणार, ह्या सगळ्या गोष्टी करताना म्हणजे आता तुम्हाला कळलं की बाबा पाहुणे येणार आहेत, हां, तर पाहुणे येणार होते म्हटल्यावर तुम्ही काय काय केलं होतं ते तुम्हाला सांगायचं. काय हे येणार आहे कसं नाही, तर ये आले होते हे आपल्याला पास्ट टेन्समध्ये बघायचं ना, आले होते, पाहुणे आले होते तर त्याच्या वेळेला आम्ही काय काय केलं होतं हे तुम्ही गोष्टी रूपात सांगताय. हे ह्या जो काळ आहे ना तो गोष्टी रूपात सांगण्यासाठीच आहे. हां, म्हणजे गोष्ट काय सांगायची, काय मला सांगायचं आहे दुसऱ्याला, हे लक्षात येतं. आता शॉर्ट टाइम पिरियडमध्ये आता मी तुम्हाला सांगितलं पाहुणे येणार म्हणजे काय होणार, बिफोर हां, before the guest arrived. Arrived म्हणजे आले होते, म्हणजे आले होते, पाहुणे आले होते, येऊन गेले होते, बरोबर ना? पण त्यावेळेला आम्ही काय केलं, त्याच्या आधी आम्ही काय केलं होतं, हे आधी पाहुणे नंतर आले, पण आधी आम्ही काय काय केलं? We had, आम्ही सर्वांनी मिळून घरातल्या लोकांनी आम्ही काय केलं? We had clean, काय केलं आम्ही स्वच्छ? Our house, आम्ही आमचं घर स्वच्छ केलं. आलं लक्षात? म्हणजे ही क्रिया जी आहे ना, ही काय झाली? बिफोर, पाहुणे नंतर आले होते आमच्याकडे, पण आम्ही आधी काय केलं? घर स्वच्छ केलं. आणखीन काय केलं? We had, म्हणजे आम्ही काय केलं? Had cook the food. Cook, E D लावायचा, कुक, आणि उच्चार ईडी डचा आला पाहिजे, कुक the food. नंतर तुम्ही आणखीन काय केलं पाहुण्यांसाठी? We had made desserts. आम्ही त्यांच्यासाठी डेझर्ट्स म्हणजे स्वीट डिश बनवली. We had made dessert. आम्ही स्वीट डिश बनवली मस्तपैकी, आईस्क्रीम किंवा आणखीन काहीतरी बनवलं त्यांच्यासाठी. तर बिफोर the guest arrive, इथे पास्ट टेन्स आहे बघा, म्हणजे पाहुणे येण्यापूर्वी आम्ही काय काय केलं, त्याच्या आधी आम्ही ह्या सगळ्या क्रिया केल्या. We had clean our house, we had cook the food, we had made dessert. कळलं? म्हणजे इथे प्रत्येक ठिकाणी हॅड आहे आणि वर्बचं तिसरं फॉर्म आहे, हे लक्षात घेते तुमच्या. हॅड आहे आणि वर्बचं तिसरं फॉर्म आहे, हॅड आहे आणि वर्बचं तिसरं फॉर्म आहे. आलं लक्षात? तर ह्याला म्हणायचं, ही आता शॉर्ट टाईममधलं आपण पिरियडमध्ये काय काय दाखवतो ते. लॉंग टाईममध्ये सुद्धा आपल्याला गोष्ट सांगता आली पाहिजे ना. खूप खूप वर्षापासून पूर्वी मी असं केलं होतं, हे पण आपण सांगतो. आता कधी लॉंग टाईम म्हणजे काय ते बघूया आपण. हां, लॉंग टाईम ॲगो म्हणजे खूप वर्षापूर्वी पण हे घडलेलं आहे आणि आम्ही हे केलेलं आहे. आता समजा काही लोक बघा, काही मुलं शिकण्यासाठी किंवा फर्दर काहीतरी करण्यासाठी फॉरेन कंट्रीमध्ये जातात, बरोबर ना? मग ते मूव्ह होतात, दुसरीकडे जातात आणि ते जातात, पण त्याच्या अगोदर पण ते काहीतरी करतात ना, इकडे आपल्या देशात असताना काहीतरी करतात. काय करतात म्हणजे एक तर पदवी मिळवतात, बरोबर ना? त्याच्यासाठी कष्ट करतात. आता पदवी काय एका दिवसाची नसते, ती चार पाच वर्षाची असते, बरोबर ना? चार पाच वर्ष घालवतात तेव्हा त्यांना पदवी मिळते, म्हणजे केवढा लॉंग पिरियड आहे त्यांचा, बरोबर ना? किंवा आणखीन पण काहीतरी करतात, काहीतरी शिकायचा प्रयत्न करतात किंवा काहीतरी एक्सपिरियन्स घ्यायचा प्रयत्न करतात, बरोबर ना? तर ते आपल्याला दाखवायचं, त्याला म्हणायचं लॉंग टाईम ॲगो, बरोबर? मग आता लॉंग टाईम अगो आपण असं सांगू शकतो, by the time, by the time Anita Anita moved to Canada moved to Canada. आता बघा, म्हणजे अनिता कुठे गेली होती? कॅनडाला गेली होती. त्यावेळेला त्याच्या अगोदर काय झालं होतं? By the time Anita moved to Canada, त्याच्या अगोदर काय केलेलं तिने, अनिताने? She had she had graduated graduated from, म्हणजे ती ग्रॅज्युएट झाली, पदवी मिळाली तिला कुठून? युनिव्हर्सिटीमधून. She had graduated from university, म्हणजे तिला पदवी मिळाली होती. हां, त्याच्यानंतर तिने काय केलं? आणखीन पण काहीतरी केलं. काय? शी हॅड, समजा तिने शिकवायचा एक्सपिरियन्स घेतला काहीतरी, हां, कारण कॅनडाला जायचं आहे, मग इंग्लिश चांगलं आलं पाहिजे. समजा तिने शिकवण्याच्या इंग एक्सपिरियन्समधून तिने इंग्लिश पण स्वतःचं सुधारलं आणि शिकवलं पण, म्हणजे एक्सपिरियन्स पण घेतला, कामाचा अनुभव घेतला. म्हणजे she had taught she had taught English subject subject for three years. म्हणजे तीन वर्ष तिने इंग्लिश पण शिकवलं. बघा, ती गेली होती, कुठे जाणार गेली ती? कॅनडाला गेली होती. पण ते जाण्यापूर्वी तिने काय काय केलं होतं? तर she had graduated, long period. Graduated म्हणजे पाच पाच सहा पाच वर्ष तर असतात, बरोबर ना, ग्रॅज्युएट होण्यासाठी. म्हणजे पाच वर्ष तिने अभ्यास केला, तिने पदवी मिळवली युनिव्हर्सिटीमधून आणि तिने एक्सपिरियन्स पण घेतला. कसला? इंग्रजी विषय शिकवण्याचा तीन वर्षाचा तिला अनुभव होता. आणि म्हणून मग ती कुठे गेली? कॅनडाला गे जाऊ शकली, बरोबर. तर अशा प्रकारे तुम्ही वाक्यरचना करू शकता. आणखीन समजा इथे दोन आणखीन पण एक क्ल्यू देते मी तुम्हाला. म्हणजे काहीतरी घटना घडते त्याच्यापूर्वी किंवा त्याच्यानंतर, म्हणजे बिफोर आणि आफ्टर हे शब्द फार येतात ह्या पास्ट टेन्समध्ये, ह्या प्रेझेंट परफेक्ट सॉरी पास्ट परफेक्टमध्ये. ओके, तर आपण कसे ते बघूया. समजा I had had eaten I sorry I had had I I had had breakfast before friend come. म्हणजे काय आता कळलं का तुम्हाला? I had had breakfast. आता इथं तुम्ही म्हणा दोन हॅड कशाला आले, मी मुद्दाम हेच वाक्य घेतलं. आता हे दोन हॅड म्हणजे हे हॅड म्हणजे तुम्हाला माहिती आहे हे लिंकिंग वर्ब आहे, म्हणजे हे तर यायला आलंच पाहिजे. हां, आणि हे हॅड जे आहे हे हॅव म्हणजे काय, तर हॅव हा शब्द सगळ्यासाठी वापरला जातो. एखादी गोष्ट आपण घेतो, आतमध्ये घेतो, खातो, पितो, त्याच्यासाठी पण हॅव हा शब्द वापरला जातो. आणि हॅवचा तिसरं रूप काय, हॅड आहे. हॅव हे जे क्रियापद आहे त्याचं दुसरं रूप हॅड आणि तिसरं रूप पण हॅड आहे. त्यामुळे आपण हा जो हॅड घेतला हा तिसरं रूप आहे आणि हा जो हॅड घेतला हा लिंकिंग वर्ब आहे. कळलं? I had had breakfast, त्यामुळे दोनदा हॅड येऊ शकतं हे लक्षात ठेवा. ह्याच्यामध्ये येतं हा हॅड जो आहे हा इथे खाण्यासाठी, इथे खाण्यासाठी आपण इटन न म्हणता असंही म्हणू शकतो, इटन हा शब्द वापरू शकतो त्याच्याशिवाय. I had eaten breakfast असं पण म्हणू शकतो किंवा I had taken breakfast असंही म्हणू शकतो. कळलं? I had, sorry इथे ई कॅपिटल नको आहे, I had eaten breakfast किंवा I had taken breakfast ह्याच्याऐवजी I had had या हॅ इटन किंवा टेकनच्या ऐवजी हॅड पण घेऊ शकतो. आलं लक्षात? आणि हे लक्षात ठेवायचं इथे बिफोर आहे ना, बिफोर फ्रेंड कम म्हणजे हे मित्र येण्यापूर्वी. मग बिफोर शब्द जो आहे तर त्यावेळेला हे पास्ट पार्टिसिपलचं म्हणजे हे जे पास्ट परफेक्टचं वाक्य आहे ते आधी लिहायचं. आलं लक्षात? बिफोर हा शब्द जेव्हा तुम्ही वापरता बिफोर, तर त्याच्या अगोदर पास्ट परफेक्टचं वाक्य वापरायचं, बरोबर? आणि आफ्टर जर शब्द आलं वाक्य आफ्टरचं तर ते नंतर लावायचं. आता समजा मी असं देईन, the book publish, publish म्हणजे त्याचं उद्घाटन झालंय, त्यांचं ते पब पब्लिश झालेलं आहे म्हणजे सगळ्यांना दाखवले गेलं आहे पब पब्लिशरकडे. The book publish. हां, आता हे कधी पब्लिश होणार आहे? आफ्टर it had written. आधी होणार आहे का बुक पब्लिश? आधी आधी ओपन होणार आहे का बुक? नाही. तर पब्लिश कधी होणार आहे, तर संपादन कधी होणार आहे त्याचं, तर आधी पहिलं बुक लिहिलं जाणार आहे, बरोबर ना? After it had written. It हे कोणाबद्दल आले? बुकबद्दल आले. आलं लक्षात? हा प्रोनाऊन नाही, बरोबर? हे बुक हे परत न लिहिता पर काय लिहिलं जातं? इट. तर मग the book publish after it had written, म्हणजे आफ्टर हा शब्द आला, हे क्ल्यू देते मी तुम्हाला. आफ्टर हा शब्द वापरायचा असेल तर पास्ट पार्टिसिप परफेक्टचं वाक्य आहे हे नंतर लिहायचं. आलं लक्षात? आणि बिफोर हा शब्द आला तर हेच वाक्य आधी लिहायचं. कळलं? ही इंग्लिशची गंमत आहे ही मी तुम्हाला सांगते. हां, तसं जसं ही had I had had breakfast हे जे लिहिलेलं आहे, हॅड हा इटन किंवा टेकन साठी आलेला आहे. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी जर तुम्हाला समजल्या ना तर इंग्लिशची गंमत तुम्हाला आणखीन वाटेल. तर तुम्ही हा जो चार्ट हे आहे तो बघा, सगळा चार्ट स्वतः बनवा, त्याचं जास्तीत जास्त क्रियापदं घेऊन तो बनवायचा प्रयत्न करा. आणि मला वाटतं तसं जर केलं आणि मोठ्याने बोला, लिहिताना मोठ्याने बोला तर त्याचा फायदा होईल. आणि मला वाटतं असं जर केलं तर तुम्ही नक्कीच इंग्रजीमध्ये सुधारू शकाल. तर तुम्ही प्रॅक्टिस करा आणि कॉमेंट्स करा. Bye, take care.